मी अल्पसंख्याक समिती संस्थापक अध्यक्ष शब्बीर शेख, मनमाड शहर. आज वीस तारीख आहे. विधानसभा निवडणूकच्या मतदान मतदान करण्याच्या प्रक्रियेचा शेवटचा दिवस आहे आणि आज मनमाड शहरामध्ये असे चित्र आहे, मतदान करण्याच्या जागेवर एकही मतदार राजा लवकर दिसून येत नाही आहे. याचमुळे मनमाड शहरामध्ये अशी अफवा उठली आहे की मतदार राजा हा घेण्याच्या अपेक्षाने मतदान करण्यासाठी घराबाहेर पडतच नाही आहे. तर हा मतदार राजाचा चुकीचा निर्णय आहे. म्हणून मी मतदार राजाला आव्हान करण्यासाठी आलो आहे की आज नांदगाव तालुक्याचे भवितव्य बदलणारा आपल्या विचार संकल्पनेतला उमेदवार आपल्या बसल्यामुळे तो पडणार आहे. जर आपल्याला आपल्या नांदगाव तालुक्याचं भवितव्य बदलायचं असेल तर आपलं घराबाहेर पडून मतदान करणे हे फार गरजेचं आहे. म्हणून मी अल्पसंख्याक समिती संस्थापक अध्यक्ष या नातेरे शब्बीर शेख हुसेन आपल्या सर्व मतदार राजाला, आपल्या मनमाड शहरातील सर्व मतदारांना मतदारांना आव्हान करत आहे की त्यांनी घरात बाहेर पडून लवकरात लवकर मतदान करावे, एवढीच माझी नम्राची विनंती.